नमस्कार, आज 2 जून दुपारनंतरचा हवामान अंदाज आपण बघतोय. दुपारनंतर वातावरणात मोठा बदल बघायला मिळत आहे आणि बऱ्याच जिल्ह्यांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता काही ठिकाणी आहे. चला तर मग बघूया कोणत्या कोणत्या जिल्ह्यांमध्ये किंवा तालुक्यांमध्ये, गावांमध्ये पावसाची शक्यता आहे. चला तर मग बघूया सविस्तर. मनमाडच्या परिसरामध्ये आपल्याला पावसाची शक्यता बघायला मिळत आहे. हा जो परिसर आपल्याला स्क्रीनवर दिसतोय, वैजापूर, श्रीरामपूर या परिसरामध्ये हा जो परिसर आपल्याला दिसतोय, वैजापूर, श्रीरामपूर, छत्रपती संभाजीनगरचा काही परिसर, जालन्याचा काही परिसर, लोणार, हिंगोलीचा काही परिसर, इकडं उमरखेडचा पश्चिमेचा परिसर, या परिसरामध्ये आपल्याला पावसाची शक्यता बघायला मिळत आहे. आपण टप्प्याटप्प्याने हा पाऊस बघणार आहोत. चला तर मग बघूया सविस्तर. यामध्ये वैजापूरच्या परिसरात पावसाची शक्यता आहे. छत्रपती संभाजीनगरचा परिसर, छत्रपती संभाजीनगरच्या परिसरामध्ये प्रामुख्याने गंगापूर, वैजापूर, कोपरगावचा परिसर, श्रीरामपूर या परिसरामध्ये पावसाची शक्यता आहे. त्यानंतर जालना, अंबडच्या परिसरात पावसाची शक्यता आहे. परतूरच्या परिसरात पावसाची शक्यता आहे. सेलू, जिंतूर, लोणार, रिसोडच्या परिसरात पावसाची शक्यता आहे. वाशिमचा दक्षिणेच्या परिसरात पावसाची शक्यता आपल्याला बघायला मिळत आहे. हिंगोलीचा परिसर, जिंतूरच्या परिसरात पावसाची शक्यता आहे. सेलूच्या परिसरात पावसाची शक्यता आहे. परतूरच्या परिसर, अंबडचा परिसर या ठिकाणी आपल्याला पावसाची शक्यता बघायला मिळत आहे. त्यानंतर परभणी जिल्ह्यात मोठ्या पावसाची शक्यता आपल्याला बघायला मिळत आहे. मुसळधार ते अतिमुसळधार स्वरूपाचा पाऊस परभणी जिल्ह्यात पडू शकतो. दुपारनंतरचा हवामान अंदाज आपण बघतोय. हा जो परिसर आपल्याला परभणीचा दिसतोय, यामध्ये बसमतचा काही परिसर, पूर्णा या ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला स्क्रीनवर दिसत आहे. त्यानंतर बीडचा परिसर, माजलगावचा दक्षिणेचा परिसर, चौसाळा, कैज, कळंब या ठिकाणी देखील आपल्याला मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला स्क्रीनवर बघायला मिळत आहे. हा जो परिसर आपल्याला स्क्रीनवर दिसतोय, यामध्ये कळंब, कैज हा जो परिसर आहे, बीडचा काही परिसर या ठिकाणी आपल्याला मुसळधार पावसाची शक्यता आहे. प्रामुख्याने कैज येथे अतिवृष्टी सदृश्य परिस्थिती देखील निर्माण होऊ शकते. त्यानंतर कंधार, मुखेड, गंगाखेडचा परिसर, परळीचा परिसर, बदनापूर या ठिकाणी देखील पावसाची शक्यता आपल्याला बघायला मिळत आहे. देगलूरच्या परिसरात पावसाची शक्यता आहे. लातूर, शिरूर, औसा, निलंगा या ठिकाणी देखील आपल्याला पावसाची शक्यता आहे. त्यानंतर हा जो आपल्याला स्क्रीनवर परिसर दिसतोय, उदगीरचा परिसर, या उदगीरच्या परिसरात देखील मोठ्या पावसाची शक्यता आपल्याला स्क्रीनवर बघायला मिळत आहे. हा जो उदगीरचा परिसर आहे, अहमदपूर, देगलूरचा परिसर, मेडक, बिदर या ठिकाणी देखील आपल्याला पावसाची शक्यता स्क्रीनवर बघायला मिळत आहे.
त्यानंतर बसव कल्याणच्या परिसरात पावसाची शक्यता आहे. सोलापूरच्या परिसरात पावसाची शक्यता आहे. सोलापूर, तुळजापूर, बार्शीच्या परिसरात देखील पावसाची शक्यता आपल्याला स्क्रीनवर बघायला मिळत आहे. पंढरपूरच्या परिसरात देखील पावसाची शक्यता आहे. जत, रायबाग, सांगली, निपाणी या परिसरात देखील आपल्याला पावसाची शक्यता बघायला मिळत आहे. सावंतवाडी, राजापूर, बेलागावी, पणजी या ठिकाणी देखील आपल्याला पावसाची शक्यता आज बघायला मिळत आहे. राजापूर, कोदोली, सांगली, जत, कराड, विटा, सातारा, वडूज या ठिकाणी देखील आपल्याला पावसाची शक्यता स्क्रीनवर बघायला मिळत आहे. काही बारामतीचा परिसर या ठिकाणी, पुण्याच्या परिसरात देखील पावसाची शक्यता आपल्याला बघायला मिळत आहे. नगरच्या परिसरात देखील आपल्याला पावसाची शक्यता बघायला मिळत आहे. नगर, श्रीरामपूर. त्यानंतर विदर्भाचा विचार केला असता विदर्भामध्ये चंद्रपूरच्या परिसरात पावसाची शक्यता आहे. चंद्रपूर, गडचिरोली, पांढरकवडा, आदिलाबाद, आसिफाबाद या ठिकाणी देखील आपल्याला पावसाची शक्यता बघायला मिळत आहे. प्रामुख्याने पिटगाव येथे मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला स्क्रीनवर दिसते. हा जो पिटगावचा परिसर आहे या ठिकाणी पावसाची शक्यता दिसते. इतर ठिकाणी भाग बदलत बदलत हा पाऊस पडण्याची शक्यता आपल्याला स्क्रीनवर दिसत आहे. त्यानंतर वर्धा या ठिकाणी ढगाळ वातावरण राहील. गोंदिया याच्या परिसरात ढगाळ वातावरण राहील. त्यानंतर इतर परिसरामध्ये आपल्याला फक्त ढगाळ वातावरण बघायला मिळणार आहे. हा जो जिल्हा आपण सांगितलेला आहे या जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता आपल्याला बघायला मिळत आहे. तर हा होता आज दुपारनंतरचा हवामान अंदाज. हा हवामान अंदाज इतरांना देखील शेअर करा. धन्यवाद.